नमस्ते, मी शुभांगी एच आर चॅनलवरती पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण साउथ इंडियन ड्रेस शिलाई करणार आहोत. त्यासाठी मी इथे सहा वार साडी घेतलेली आहे. लाल डिझाईनमध्ये पदर दिलेला आहे आणि पूर्ण लाल प्लेन असा ब्लाऊज पीस आहे. सर्वात आधी आपण पदर कट करून घेणार आहोत. त्यानंतर नेसत्या पदराकडून कमरेपासून पायापर्यंतची उंची घेऊन दाखवल्याप्रमाणे अशी पायाकडील साईडच्या काठाकडून आपण उंची घेणार आहोत. इथे उंची घेतलेली आहे चौतीस इंच. चौतीस इंचावरती अशी खूण केलेली आहे. याच खुणेवरती आपण साडी कट करणार आहोत. तर उंचीनुसार आपण पूर्ण साडी कट केलेली आहे पदरापर्यंत. आता या कट केलेल्या साईडने आपण प्लेट बनवणार आहोत. प्लेट बनवताना सुरुवातीला मी इथे तीन इंच माप घेतलेलं आहे. तीन इंचाचा गॅप सोडून आपण इथे माप टाकलेलं आहे चार इंच. चार इंचानंतर एक इंच, पुन्हा चार इंच आणि एक इंच, पुन्हा चार इंच आणि एक इंच अशा पद्धतीने आपण पूर्ण कमरेचा आपला घेर घेणार आहोत. पूर्ण प्लेट अशाच पद्धतीने टाकलेले आहेत, चार इंच आणि एक इंच. तर आपण इथे पाहू शकता तीन इंचाची खूण आपण इथे चार इंचावर जी खूण घेतलेली आहे तिथे घेतलेली आहे. पुन्हा एक इंचाचा गॅप सोडून आपण दुसरी खूण उचलून चार इंचावर आपण खूण केलेली आहे तिथे ठेवलेली आहे. प्रत्येकी एक इंचाची प्लेटचा आपल्याला प्लेटमध्ये गॅप सोडायचा आहे. पुन्हा आता आपण इथे एक इंचाचा गॅप सोडून ही खूण उचलून पुढच्या चार इंचावर घेतलेल्या खुणेवरती ठेवलेली आहे. अशाच पद्धतीने आपण पूर्ण कमरेचं माप होईपर्यंत अशाच प्लेट बनवणार आहोत. तर समोरचा भाग आणि मागचा भाग सेपरेट न करता आपण एकच पॅटर्न वापरलेला आहे. पूर्ण कमरेचा राऊंड जेवढा आपल्याला घ्यायचा आहे तेवढा आपण एकसारख्या प्लेट बनवून घेतलेल्या आहेत. पाहू शकता जेवढा आपला कमरेचा पूर्ण राऊंडचे माप आहे तेवढ्या आपण प्लेट बनवून घेतलेले आहेत. प्रत्येक प्लेटवरती बॉलपिन लावलेली आहे. तर दाखवल्याप्रमाणे आपण अशी शिलाई करून घेतलेली आहे. साडीच्या पॅटर्नची शिलाई करून घेतलेली आहे. तर इथे अस्तर घेतलेला आहे. अस्तरची उंची साडीच्या कपड्यापेक्षा दोन इंचाने कमी घेतलेली आहे व दाखवल्याप्रमाणे जशा आपण साडीच्या चुन्या घेतलेल्या आहेत तशा अस्तरच्याही छोट्या छोट्या चुन्या घेणार आहोत. अस्तरच्या चुन्या मोजून न घेता दाखवल्याप्रमाणे अशा छोट्या छोट्या आकारामध्ये चुन्या घ्यायच्या आहेत व जेवढा साडीचा कपडा आपला प्लेट बन प्लेट बनवल्यानंतर जेवढा आपला कमरेचा भाग आहे तेवढ्याच आपण अस्तरच्याही चुन्या घेऊन हा अस्तरचा पॅटर्न बनवून घेतलेला आहे. आता अस्तरचा कपडा आणि साडीचा मेन कपडा आपण कमरेच्या साईडने दोन्ही दोन्ही कपड्याला असे पकडून कमरेच्या साईडने शिलाई केलेली आहे. अस्तरचा कपडा व साडीचा कपडा अगदी व्यवस्थित मापामध्ये घेऊन आपण दोन्ही पॅटर्नला शिलाई केलेली आहे. शिलाई केल्यानंतर आपला हा साडीचा कपडा व अस्तरचा कपडा शिलाई केल्यानंतर असा दिसत आहे, पाहू शकता. आता आपण कमर बेल्ट लावून घेणार आहोत. कमर बेल्ट लावण्याआधी पण दोन्ही साईडची शिलाई करणार आहोत. शिलाई पाहू शकता अशा पद्धतीने केलेली आहे. फक्त साडीचा कपडा असा पकडलेला आहे. साडीच्या कपड्याच्या दोन्ही बाजू दाखवल्याप्रमाणे अशा जोडले जोडलेल्या आहेत व अस्तरच्या कपड्याच्या दोन्ही बाजू अशा जोडलेल्या आहेत, पाहू शकता. एका साईडने साडीच्या कपड्याच्या साईडने आपण दोन्ही साईड दोन्ही साईड जोडत सरळ तसंच अस्तर जोडत घेणार आहोत. अशा पद्धतीने शिलाई केल्यास जो शिलाई केलेला भाग आहे दोन्ही पॅटर्नचा दोन्ही पॅटर्नच्या मध्य मध्ये राहतो. साडीच्या साईडनेही दिसत नाही आणि अस्तरच्या साईडनेही दिसत नाही. तर पाहू शकता आपण हा कपडा शिलाई केल्यानंतर तो आपल्याला साडीचा कपडा उलट करून घ्यायचा आहे, पाहू शकता अशा पद्धतीने. तर अस्तर व साडीच्या कपड्याच्या मध्यावरती आपली शिलाई जातात. आता आपण कमर बेल्ट लावून घेऊया. कमर बेल्ट लावण्यासाठी साडीचा काठ वापरलेला आहे. साडीच्या काठाच्या दोन्ही साईडने शिलाई करून घेतलेली आहे. जेवढा आपला कमरेचा भाग आहे तेवढा आपण साडीचा काठ कमर बेल्टसाठी वापरलेला आहे. जिथपासून आपण शिलाई केलेली आहे म्हणजे उजव्या साईडने शिलाई आपली उजव्या हाताच्या साईडने येईल अशा पद्धतीने हा कमर बेल्ट लावलेला आहे. आतल्या साईडने पूर्ण राऊंडला आपण काठाचा कमर बेल्ट शिलाई केलेला आहे. पूर्ण राऊंडने आतल्या साईडने आपण शिलाई केलेला आहे. शिलाई केलेला कमर बेल्ट आपण असा बाहेरच्या साईडने काढून पाहू शकता. वरती समोरच्या साईडने काठाची डिझाईन येईल अशा पद्धतीने हा कमर बेल्ट दुमडून घेतलेला आहे. तर समोरच्या साईडने पाहू शकता खूप छान अशी काठाची डिझाईन आलेली आहे. असा आपला फिनिशिंगमध्ये कमर बेल्ट तयार आहे. तर हा साऊथ ड्रेसचा स्कर्ट आपला अतिशय सोप्या पद्धतीने तयार झालेला आहे. तरी या स्कर्टवरती आपण इथे पाहू शकता अशा पद्धतीने ब्लाऊज शिलाई केलेला आहे. पूर्ण ड्रेसचे लुक असे आहे.
फिर
आजच्या साऊथ स्कर्टचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर लाईक करा, शे मैत्रिणीसोबत शेअर करा व चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून येणारा नवीन व्हिडिओ नक्की पहा.
सोड पुढचं एक फिर थोडं बहुत.
धन्यवाद.